व्ही आर पवार सॅरीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा डिझायनर लाचा डिझायनर वर्क सारीज सिल्क तसेच रिसेप्शन लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग शर्टिंग व ड्रेस मटेरियल साठी आवश्यक भेट द्या व्ही आर पवार सारीज साठी गल्ली सोलापूर मोबाईल पंच्याण्णव चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव